अशा वेळी दत्तगुरू स्वतः अवतार घेत असतात. ज्या ज्या म्हणजे फॉर एक्झाम्पल मला काय म्हणायचंय की हजार दोन हजार वर्ष जेव्हा जातात किंवा खूप मोठा एक टाइम पिरियड जेव्हा निघून जातो, त्यावेळी जेव्हा एक संस्कृती थोडीशी लॉस्ट व्हायला लागते, हरवायला लागते कुठेतरी, तेव्हा दत्तगुरू स्वतः अवतार घेतात एका संताच्या रूपात आणि त्याच्यानंतर मनुष्याचं मार्गदर्शन करत असतील.
हम्म. अ, कसं आहे बरं का, भगवानांची म्हणजे आम्ही आमच्यासाठी श्रीगुरु म्हणतो आम्ही त्यांना. श्रीगुरूंचं कसं आहे की त्यांनी अवतार धारण करणं याला खूप काहीतरी महत्त्वाचं व्हावं लागतं बरं का, की त्यांनी मानवी अवतार धारण करावं आणि सदेह वावर पृथ्वीवरती म्हणजे मानव स्वरूपात करावं, याला काहीतरी खूप महत्त्वाची घटना व्हावी लागते.
हम्म.
कारण आत्तापर्यंत त्यांनी गुप्त स्वरूपामध्ये, सूक्ष्म स्वरूपामध्ये दर्शनं दिलेली आहेत अनेकांना. आणि म्हणजे जसं मी म्हणतो की गिरनार एक त्यांचा निवास असतो असं मानलं जातं, गिरनार पर्वत जो आहे तिथे, आणि तिथे जाऊन मग त्यांची खूप आर्तभावाने भक्ती करावी लागते, तेव्हा कुठे जाऊन ते दर्शन देतात.
बरोबर.